अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये अटीतटीच्या झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांचा विजय निश्चित होणार हे समजताच महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी कर्जत शहरामध्ये निलेश लंकेंच्या विजयाच्या घोषणा देत एकच जल्लोष केला. तुतारी वाजली अखेर, शरद पवार जिंदाबाद, खासदार निलेश लंके जिंदाबाद अशा घोषणा देत फटाक्यांची आतषबाजी करत शहर निनादून सोडले होते. मंगळवारी दुपारनंतर निलेश लंके यांचे मताधिक्य वाढल्यानंतर कार्यकर्ते रस्त्यावर आले. येथील स्वर्गीय वसंतराव नाईक चौकामध्ये कार्यकर्ते जमा झाले. याप्रसंगी कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत फटाकेही फोडले. कार्यकर्त्यांचा उत्साह एवढा होता की संपूर्ण रस्ते गुलाबी झाले होते. लंके साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देत कार्यकर्ते रस्त्यावरून फिरत होते. तर काही ठिकाणी पेढे वाटून जल्लोष साजरा करण्यात आला. याप्रसंगी बंडू पाटील बोरुडे, देवा पवार, अतिश निराळी, राजेंद्र बोरुडे, बबलू वावरे, सोमनाथ बोरुडे, भाऊ तुपे, चांद मणियार, उबेद आतार, ॲडव्होकेट हरिहर गर्जे, फारुख शेख, उजेर आतार, आक्रम आतार, योगेश रासने, सोमनाथ माने, उद्धव माने, दत्ता पाठक, महेश दौंड, धनंजय घोडके यांच्यासह कार्यकर्ते हजर होते.
नगर नगर दक्षिणमध्ये ज्या पद्धतीनं ही निवडणूक झाली लोकसभेची, त्यामध्ये सुरुवातीपासूनच लंके साहेबांना ह्या नगर दक्षिणमध्ये सगळ्या लोकांचा पाठिंबा होता आणि त्या पद्धतीनंच आज लंके साहेब मला वाटतं एक लाखाच्या पुढं ह्या लोकसभेमध्ये निवडून आलेले आहेत. ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी निवडणूक झाली आणि मला वाटतं की ह्या दक्षिणेतल्या लोकांनी स्वाभिमानानं मतदान केलं. म्हणजे पैसा लोकांना पैशाने विकत घेऊ अशी या सगळ्या भाजपच्या नेत्यांची जी काही पद्धत होती ती या ठिकाणी खोडून काढली आणि लंके साहेबांना या ठिकाणी प्रचंड मताने या ठिकाणी.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.